Hi everyone, welcome back to my channel. मी कोमल तुम्हा सर्वांचं परत एकदा छान अशा व्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते. आणि आज बघा दिवसाच्या सुरुवातीला म्हणजे सकाळी सकाळी 6:30 वाजता आम्हाला आमचं हे पार्सल रिसीव झालं. आणि हे पार्सल म्हणजे आहे ही गाडी जी आहे इलेक्ट्रिकल आणि आमच्या दुकानच्या बिझनेससाठी घेतली आहे. म्हणजे माल ट्रान्सपोर्ट वगैरे करण्यासाठी ही गाडी जी आहे तर ती आम्ही घेतली. 2 दिवसापूर्वीच बुक केलेली, पण आज आम्हाला ती रिसीव झाली. बरं चला, आता आजचा व्लॉग असणार आहे खूप स्पेशल, ते पण फक्त आणि फक्त माझ्यासाठी. कारण माहेरी जायचं म्हटलं की एवढा आनंद होतो की आनंद आपला गगनात मावण्याचा होत असतो. आणि त्याचबरोबर त्रिशा मामाच्या गावाला जायचं म्हटलं की ती सगळ्यात आधी ती रेडी असते. आणि जेव्हा कधी मी बाहेरगावी जाते तुम्ही तर बघताच, एक किंवा 2 बॅग नसतातच, पूर्ण डिक्की भरून आमच्या बॅगा असतात. आणि आता पण बघा जाणार आहे 2च दिवसासाठी, पण तरीही पूर्ण डिक्की भरून आमच्या बॅगाच आहेत. म्हणजे माहेरी जा किंवा कुठेही जा किंवा वन डे ट्रिपला जरी जायचं असेल ना तर एवढं जास्त सामान असतं, म्हणजे जे नको एक असं वाटतं की हे पण लागेल ते पण लागेल, असं करत करत पूर्ण डिक्कीभर सामान जे आहे तर ते आमचं जमा होतं. बरं चला, आता सकाळी सकाळी निघले, वातावरण तर एवढं छान आहे. तसं तर आमचं संगमनेर आहेच एवढं निसर्गाच्या सानिध्यामध्ये. तर सकाळी सकाळी जर जेव्हा आपण बाहेर निघतो ना निसर्गामध्ये फार छान वाटतं. आणि सकाळी लवकर जायचं होतं त्यामुळे मी जरा लवकरच उठले. आणि मामाच्या घरी जायचं असलं की त्रिशाला तर रात्रभर काही झोपच येत नाही, पण गाडीमध्ये बसलो की मात्र तिला छान अशी निवांत झोप लागते. आणि माझ्या झोपेचं तर काही विचारूच नका, गाडीमध्ये बसलं की मला कधीच झोप लागत नाही, पण कधीतरी लागते. पण एकदा का गाडीमध्ये जर चढलं ना तर असं वाटतं की यार लवकर पोहोचून जावं, गाडीमध्ये जास्त वेळ बसायला नको नको वाटतं. आणि माझं माहेर आणि सासरचं जे अंतर आहे ना तर ते जवळपास 9 तासाचं आहे. आणि जेव्हापासून हा समृद्धी महामार्ग झाला आहे ना, खरं सांगू तर 9 तासाचं अंतर आम्ही फक्त आणि फक्त 5 तासामध्ये कव्हर करतो, त्यातही फार फार जास्त कंटाळा येतो. आणि जेव्हा कधी गाडीमध्ये एवढा जास्त वेळाचा प्रवास असला का मग एकदम एक पिशवी पूर्ण भरून आमचं खाण्यापिण्याचं सगळं काही सोबत असतं. फाफडा असेल, वेफर्स असतील, भाजी पोळी तर कंपल्सरी सोबतच असते. आणि पिल्लूसाठी तर डाळ खिचडी तर घ्यावीच लागते. त्यांचं खाण्यासोबत आमच्या सर्वांचं पण खाणं कंपल्सरी घ्यावंच लागतं. आणि खरं सांगू ना, जेव्हा मी गाडीमध्ये बसते ना, माझं जर तोंड सुरू असलं ना की मग मला काहीच होत नाही, पण माझं जेवण वगैरे नसेल किंवा जेवण मी केलंच नसेल तर मला फार मळमळ व्हायला लागतं. त्यामुळे मग पूर्ण वेळ जोपर्यंत गाडी थांबत नाही किंवा मग गाडीतून मी उतरत नाही ना तोपर्यंत कंटिन्यू काही नाही तर काही माझं तोंड सुरूच असतं.
आणि यावेळी ना जरा आम्हाला थोडाफार त्रासच झाला जाते वेळेस, कारण एकतर भरपूर वेळ गाडीमध्ये बसायचं होतं आणि पिल्लू भरपूर दिवसानंतर एवढा लाँग डिस्टन्सचा प्रवास करत होतं. एकाच जागेवर बसणं हे त्याच्यासाठी फार कठीण आहे, तुम्हाला तर आता चांगलं माहीतच असेल. आणि त्यात त्रिशा होती थोडीशी आजारी, तिला सर्दी झाली होती. आणि हे माहेरी जाण्याचा प्लॅन एकदम अचानक ठरलेला, काल रात्रीच आमचं ठरलेलं की जायचं आहे आणि सकाळी आम्ही निघालो पण. आणि कशासाठी जातोय ना ह्याचं कारण पण फार स्पेशल आहे, ते काय आहे ना ते तुम्हाला पुढे समजेलच. आणि पिल्लू बघा त्रिशाला परेशान करत होतं. फायनली 5 तासाच्या नंतर आम्ही माझ्या माहेरी पोहोचलो, म्हणजे आम्ही परभणीला पोहोचलो. आणि परभणीमध्ये माझ्या मम्मीचं जे घर आहे ना तर ते थोडंसं आउटसाईड आहे, थोडंसं गावाच्या बाहेर, म्हणजे ॲक्च्युली परभणीमध्येच आहे पण थोडंसं आउटसाईड आहे. आणि फायनली आम्ही घरी पोहोचलो. आणि मी येणार आहे म्हणून माझी फेवरेट व्हेज बिर्याणी इथे माझ्यासाठी बनवलेली होती, ती पाहून मला फार आनंद झाला. आणि ही बघा, ही आहे माझ्या दादाची मुलगी आणि हिचा आहे आज बारसं. आता तर ही जवळपास 3.5 महिन्याची झालेली आहे, पण 3.5 महिन्यानंतर आज आमचं अचानक असं ठरलेलं की हिचं बारसं करूयात. तसं फारसं काही मोठं नाही, पण घरातल्या घरातच छान असं बारसं करायचं होतं. वहिनींचं इकडं काम सुरू होतं आणि बऱ्याच दिवसानंतर मी पण माहेरी आले होते, जवळपास 6-7 महिन्यानंतर मी माहेरी आले असेल, त्यामुळे सर्व तर फार खुश होते. आणि लगेचच संध्याकाळी जे आहे तर बारसाचा प्रोग्राम करायचा होता, त्यामुळे सगळे आम्ही छान असे रेडी झालो आणि इथे पाळणा पण छान असं सजवला. बारशाला जास्त लोक नसले तरी चालतील, पण आत्या ही असलीच पाहिजे आणि बाळाला जर आत्या असेल तर मग तर तिने आलंच पाहिजे. त्यामुळे मग कोणत्याही हालतीमध्ये आम्हाला इथे आजच्या आज पोहोचायचंच होतं. त्यामुळे सकाळी आम्ही निघलो, दुपारी पोहोचलो आणि लगेचच संध्याकाळी बघा इथं बारशाचा प्रोग्राम असा सुरू होता. घरच्या घरीच प्रोग्राम झाला, पण फार फार छान झाला. आणि पिल्लूचं नाव काय ठेवलं पाहिजे म्हणजे किंवा काही युनिक नेम असतील तर मला नक्की कमेंट करून सांगा. तसं तर त्रिशाने स्पेशली पिल्लूचं नाव ठेवलेलं आहे सिया आणि मम्मीने नाव ठेवलेलं आहे ओवी. आणि त्रिशाला सिया नाव आवडतं, त्यामुळे मग मी पण ओवीच नाव ठेवलं. तरीही जर कोणतं युनिक नेम असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. तर असा होता माझा माहेरचा पहिला दिवस, घरापासून निघल्यापासून ते संध्याकाळपर्यंत. आणि आता आज आहे माहेरी माझा दुसरा दिवस. तुम्ही एकच व्लॉगमध्ये दोन्ही डे बघणार आहात. मी दोन्ही दिवस जे आहेत तर ते एकाच व्लॉगमध्ये सर्व काही शेअर करत आहे, कारण जास्त काही शूट केलं नाही आणि शूट करण्यासारखं जास्त असं काही मला वाटलंच नाही, त्यामुळे 2 दिवसाचा एकच माहेरचा व्लॉग तुमच्यासोबत शेअर करत आहे. दुसऱ्या दिवशी बघा सकाळी सकाळी दिवसाची सुरुवात फार छान झाली, कारण लहान मुलं तर मला तसे आवडतातच आणि त्यातली त्यात माझ्या भावाची मुलगी एवढी क्यूट आहे की कायच सांगू तुम्हाला. म्हणजे 3 महिने एवढी आतुरतेने मी वाट बघत होती की मी यार कधी भेटणार पिल्लूला, कधी घेणार. आणि जेव्हापासून इथं आली आहे ना तिला पण माझ्याकडे यावं वाटतं आणि मला पण तिला सारखं सारखं घ्यावंसं वाटतं. आणि बघा, सकाळी सकाळी उठल्यानंतर मी आधी तिला घेतलं आणि आम्ही दोघे खेळत होतो. त्रिशा आणि पिल्लू दोघंही झोपलेले होते आणि वहिनी कामामध्ये होती, आई पण कामामध्ये होती, पण माझं पूर्ण लक्ष मात्र पिल्लूकडेच होतं. आणि आहोंना तर सकाळी लवकर उठण्याची सवय आहे, सकाळी उठतात, जिमला जातात, त्यामुळे त्यांना इथे पण काही झोप येत नव्हती, त्यामुळे ते पण उठले होते. आणि आलोच आहे तर इथलाही माहेरच्या गणपतीचा जो मान आहे ना आरतीचा, तो पण मात्र आज त्रिशाला भेटला. आम्ही छान अशी गणपती बाप्पांची आरती केली आणि आता आम्हाला जायचं होतं बाहेर. जेव्हा कधी मी माहेरी असते ना तर माझा वेळ ना एकदम स्पीडमध्ये पळायला लागतो. म्हणजे बघा ना, कालचा दिवस पण पूर्ण बिझी गेला, बॅक टू बॅक काही नाही तर काही, काही नाही तर काही होतच गेलं. आणि कालचा दिवस पण संपला आणि लगेच आजचा दिवस पण आला. सकाळी उठले, पिल्लूसोबत जरा वेळ घातला आणि लगेच देवाची आरती वगैरे केली, लगेच दुपार पण झाली. आणि मग दुपारी काय करावं तर म्हणून आम्ही निघालो यशवाडीला. आणि याच्या आधीच्या पण माहेरच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं असेल की मी यशवाडीला गेले होते. ते ना एक जागृत देवस्थान आहे आणि परभणीमध्ये दर सॅटर्डेला भरपूर लोक जे आहेत तर तिथे दर्शनासाठी जात असतात. आणि जेव्हा जेव्हा मीही येते ना तर तेव्हा मी जातच असते. आणि खरं सांगू ना, तिथे जाण्याचं कारण म्हणजे फक्त आणि फक्त आहोच आहेत. आणि जेव्हा आमचं लग्न जमलं होतं ना तर तेव्हा त्याच देवाला मी प्रार्थना केली होती की आमचं लग्न होऊ दे वगैरे वगैरे, अशी थोडीफार काहीतरी स्टोरी होती. नेक्स्ट कधीतरी एखाद्या ब्लॉगमध्ये तुमच्यासोबत डिटेलमध्ये ते शेअर करेल. बरं चला, आता मी आलेली आहे इथे यशवाडीला आणि हे खरंच एक जागृत देवस्थान आहे. 6 महिन्यापूर्वी पण मी इथे आले होते, तेव्हा मंदिर वगैरे सगळं होतं, पण तेव्हा त्यांचं जे बांधकाम आहे ना तर ते जुन्या पद्धतीचं होतं. आणि आत्ता पाहते तर इथे बांधकाम वगैरे म्हणजे सुरू होतं, म्हणजे रिकन्स्ट्रक्शन त्यांचं जे होतं ना तर ते इथे सुरू होतं, त्यामुळे इथे जास्त लोक वगैरे नव्हते. पण मूर्ती वगैरे जशी आहे तशी मंदिरमध्ये होती. फक्त आजूबाजूचा जो परिसर आहे ना तर तो डेव्हलप करण्याचं त्यांचं काम सुरू होतं इथे. आणि लग्नाच्या आधी ना मी आणि माझी फ्रेंड आम्ही तिघी चौघीजणी मिळून स्कूटीवरती इकडे यायचो एव्हरी सॅटर्डे, म्हणजे वर्षातून ॲटलिस्ट 7-8 सॅटर्डेला तरी आम्ही इथे यायचो. आणि दर्शनाला आलो की मग इथेच मस्त असं जेवण करून जायचं, कारण दर शनिवारी इथे खूप मोठा भंडारा असतो, जवळपास 4 ते 5 हजार लोकांचा इथे भंडारा असतो. आणि इथे मागे जे मंदिर बघताय ना तुम्ही, त्याच्याच पुढे खूप मोठा असा हॉल होता, पण ॲक्च्युली तो होता पत्र्याचा. आणि आता त्याचंच काहीतरी रिकन्स्ट्रक्शन सुरू होतं, म्हणजे नवीन डेव्हलपमेंट करणार होते ते. आणि दर शनिवारी जवळपास 4 ते 5 हजार लोक जे आहेत तर त्यांचा इथे भंडारा होतो आणि भरपूर भरपूर सारे लोक जे आहेत तर तिथे येत असतात. आणि लग्नाच्या आधी भरपूर वेळेस मीही आले होते माझ्या मैत्रिणीसोबत. म्हणजे आपण ज्या ज्या ठिकाणी जातो ना माहेरी तर तिथे काही नाही तर काही मेमरीज आपल्या क्रिएट झालेल्या असतात आणि मग त्या आठवणी आपल्या जाग्या होत असतात.
आणि तिथे बघा, हे एक माकड पण आम्हाला पाहायला भेटलं. याला पण पिल्लू तर फार हॅप्पी झालं. आणि आता रिटर्न आम्ही निघालो. आणि बघा, जवळपास इथे पण एवढा टाईम स्पीडमध्ये गेला की संध्याकाळचे जवळपास 4-4:30 वाजले. आणि जाता जाता असं ठरवलं की आता जाऊयात मामाच्या घरी, कारण आता लक्ष्म्या बसणार आहेत. आणि मग मामाच्या घरी जाऊन मला लक्ष्म्या पण पाहायच्या होत्या, त्यामुळे मामाकडे आले आणि यांची तयारी सुरू होती. लक्ष्म्या वगैरे बसवून तर झालेल्या होत्या, पण त्यांचा स्वयंपाक सुरू होता. मस्त असा पूर्णवर्णाचा स्वयंपाक झाला होता. आणि मग कोणी आपल्याला जेव म्हटलं की मग आपण जेवण काही सोडायचं नसतं. त्यामुळे सकाळीच मामीचा फोन आला होता की इकडे जेवायला ये. मग मी तर कधी नाही म्हणतच नसते. मामीला म्हणलं मी तर येणार, मस्त 2 पुरणपोळ्या खाणार, कारण मामीच्या हातची पुरणपोळी म्हणजे एक नंबर. आणि मग नंतर केव्हा खायला भेटेल माहिती नाही, त्यामुळे मग आलेच तर मस्त असं आता मी जेवण पण करणार आहेत. आणि भरपूर वर्षानंतर माहेरची लक्ष्म्या मला पाहायला भेटल्या. ॲक्च्युली माझ्या घरी तर लक्ष्म्या नाही आहेत, कधी तुम्ही ब्लॉगमध्ये पाहिले नसेल आणि ऐकले नसेल, पण पुढच्या वर्षी मात्र तुम्हाला माझ्याही घरी लक्ष्म्या ज्या आहेत तर ते पाहायला भेटणार आहेत. कारण नवीन घरांमध्ये माझ्या जे नवीन घराचं बांधकाम सुरू आहे तर तिथे नवीन घरामध्ये नवीन सुरुवात म्हणून महालक्ष्म्यांचं पण आगमन जे आहे ना तर ते मी करून घेणार आहे. पुढच्या वर्षी मस्त माझ्या घरी लक्ष्म्यांचं आगमन होणार आहे. बरं चला, आता माहेरी आलेली आहे. तुम्ही पाहिलं 2 दिवस जे आहेत तर ते माझे अशा रीतीने पार पडलेले होते. एवढे स्पीडमध्ये 2 दिवस गेले की काही समजलंच नाही. आता दुसऱ्या दिवशी जायचं आहे परत सासरी. आणि असे होते माझे माहेरचे 2 दिवस. ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि हा नवीन असाल तर प्लीज चॅनलला आधी सबस्क्राईब करा. आणि चला मग आता भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि आनंदी राहा. बाय.